नाशिक कॅनडा कॉर्नर येथे नारायणा कोचिंग सेंटर विद्यार्थ्यांचा जेईई मेन परीक्षेत सर्वोत्तम निकाल आल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात गाजावाजा करत विद्यार्थी सत्कार समारंभ सोहळा उत्साहात संपन्न. गेल्या सेहेचाळीस वर्षांपासून विद्यार्थी गुणगौरव सत्कार सोहळा हा आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात संपन्न करण्यात आला. प्रथम सुरुवातीस विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना पुष्पगुच्छ आणि तसेच पुष्पहार घालून पालकांच्या समवेत त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी लाडू वाटप करून त्यांचे तोंड गोड करण्यात आले. तसेच या सर्व विद्यार्थ्यांनी देखील आपल्या गुरुजनांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे ढोल ताशांच्या गजरात कोचिंग क्लासेसचे परिसरात मिरवणूक काढून त्यानंतर पालकांनी तसेच विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांनी नाचण्याचा आनंद घेतला. तसेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीने अकरा फेब्रुवारीला जेईई दोन हजार पंचवीस प्रथम सत्र परीक्षेचा निकाल जाहीर केला. त्यामध्ये नारायणा कोचिंग सेंटर नाशिकच्या वतीने विद्यार्थ्यांनी परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी बजावली असून नारायण ग्रुपने पुन्हा एकदा आपली शैक्षणिक उत्कृष्टता दाखवून दिली आहे. नारायणा ग्रुपमधील बानी व्रता मजीने तीनशेपैकी तीनशेचा परिपूर्ण मिळवलेले आहेत, त्यामुळे त्याला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. नारायणा ग्रुपच्या पाच विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण मिळवलेले आहेत. नारायणा कोचिंग सेंटर नाशिकच्या सहा विद्यार्थ्यांनी नव्याण्णव टक्के मिळवलेले आहेत. त्यामध्ये मानस जगताप नव्याण्णव पूर्णांक त्रेसष्ट आणि आशिष पाटील नव्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के गुण मिळवून उत्तम कामगिरी केलेली आहे. राजवीर सिंग पवार अठ्ठ्याण्णव टक्के, लक्ष्य जैन पंच्याण्णव टक्के, श्रेया निरगुडे त्र्याण्णव टक्के मिळवलेले आहेत. नारायणा नाशिक कोचिंग सेंटरमध्ये एकूण शहाऐंशी विद्यार्थी जेईईची तयारी करत होते. नव्याण्णव टक्के घेणारे सहा विद्यार्थी, नव्वद टक्के घेणारे एकोणीस विद्यार्थी आहेत. यावेळी गुणवंत विद्यार्थी मानस जगताप आणि लक्ष्य जैन यांनी मनोगत व्यक्त केले.
तो मेरा नाम मानस जगताप है. मैं नारायणा के नासिक ब्रांच में पढ़ता हूँ और मैं आज अपने टीचर्स को और अपने पेरेंट्स को बहुत शुक्रिया देना चाहता हूँ, क्योंकि उनके ही वजह से आज मैं इधर हूँ. मेरे को टीचर्स ने बहुत मदद की और पेरेंट्स ने भी बहुत सपोर्ट दिखाया.
और अ, जो नारायणा की जो बात है कि हर बार सेंटर ऑफिस से टीचर्स आते थे, तो वो मतलब इधर की जो जो बच्चों को जो प्रॉब्लम्स थी, वो सेंटर ऑफिस के टीचर्स आते थे तो वो भी सॉल्व करके देते थे। तो मतलब सब छोटे छोटे सब बच्चों की प्रॉब्लम्स जो है वो ऊपर तक जाती थी, तो सब सॉल्व हो गए हमारे। और पढ़ मतलब और हमें जो पढ़ने में भी बहुत मदद की, मॉड्यूल्स वगैरह तो अच्छे ही है।
My name is Laksh Mahesh Jain. Uh, I am from Narayana Nashik Center. I was studying here for two years, eleventh and twelfth. Uh, the teachers in Narayana have helped me a lot during my preparation for la- these last two years. There were many points in my preparation where I thought that I should have, uh, I should quit it, or where I scored ve- very low marks in mocks. But teachers always motivated me and they solved all my problems. So I scored ninety-five point seven two percentile. Thank you.
पालक प्रीती पवार यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत आपले मनोगत व्यक्त केले.
अ, सगळ्यात प्रथम नारायणा क्लासने आमच्या मुलांचा सत्कार केला, त्याबद्दल आम्ही सगळे पॅरेंट्स लोक खूप खूप क्लासचे आभारी आहोत. आणि त्यांनी आमच्या मुलांना वर्षभर मार्ग दोन वर्षापासून मार्गदर्शन केलं आणि आमच्या मुलांचा रिझल्ट कसा चांगला येईल यासाठी खूप सारे प्रयत्न केले. त्याबद्दल सगळ्या टीचर्सला आणि नारायणा ग्रुपलाही मला thank you म्हणायचं आहे. आमचे मुलं साधारण फाउंडेशनचा क्लास दहावीला इथे नारायणा क्लासमध्ये लावलेला होता. दहावी पासून हे तयारी करत होते, पण अ, आमच्या सरांची कॉर्डिनेशन मुलांचं आणि सरांचं खूप छान असं होतं. आणि सरांना आम्ही म्हणायचो की सर, होईल की नाही, होईल की नाही, पण आमच्यापेक्षा अ, सरांचा आमच्या मुलांवर खूप जास्त विश्वास होता. आणि सर नेहमी म्हणायचे, "मॅडम, हो जाएगा, आप टेन्शन मत लीजिए." अ, तशा पद्धतीने त्यांनी सगळ्यांची तयारी करून घेतली. त्याबद्दल मी आमच्या मुलांच्या वतीने, सगळ्या पालकांच्या वतीने नारायणा क्लासचे आणि शिक्षकांचे खूप खूप आभार मानते आणि त्यांचं मनापासूनही कौतुक करते. धन्यवाद.
जेईई ॲडव्हान्ससाठी पंचवीस विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. एकूण विद्यार्थ्यांपैकी तीस विद्यार्थी हे जेईई ॲडव्हान्स परीक्षा देणार आहेत. केंद्रप्रमुख चंद्रकांत निरंजन सर म्हणाले की जेईई मेन दोन हजार पंचवीस परीक्षेत त्यांच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाचा त्यांना अभिमान आहे. हे यश हैदराबाद पद्धतीच्या कठोर परिश्रम आणि समर्पण शिक्षण पद्धतीचे परिणाम आहेत. या असाधारण निकालामध्ये आमचे प्राध्यापक आणि प्रशासकीय टीम आणि विद्यार्थी यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. चंद्रकांत निरंजन सर यांनी सांगत, आम्हाला विश्वास आहे की नारायणा कोचिंग सेंटर नाशिक पुढील वर्षी यापेक्षा जास्त चांगली कामगिरी करून दाखवेल आणि नारायण कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा चांगला इतिहास घडवू, असे सांगितले.
Myself Chandrakant Ranjan, Center Head, Narayana Coaching Center, Nashik branch. आज मुझे बहुत खुशी हो रही है आपको बताते हुए, क्योंकि जेईई मेंस के फर्स्ट अटेम्प्ट में मेरी ब्रांच के बच्चों ने बहुत अच्छा परफॉर्मेंस किया है। यदि मैं स्ट्रेंथ वाइज की बात करूं तो मेरी ब्रांच के पच्चीस परसेंट स्टूडेंट्स ने नब्बे परसेंटाइल से ऊपर स्कोर किया हुआ है। इस बच्चों के रिजल्ट के लिए मैं अपने यहाँ के टीचरों का और बच्चों की मेहनत का धन्यवाद देना चाहता हूं कि उनके अथक प्रयास से बच्चों ने बहुत अच्छा रिजल्ट लाया हुआ है, जिसमें से कुछ बहुत ही अच्छा परफॉर्मेंस है, जैसे मानस जगताप हमारे टू ईयर प्रोग्राम का स्टूडेंट है। उसने अपना जेईई मेंस के फर्स्ट अटेम्प्ट में निन्यानवे पॉइंट छह आठ परसेंटाइल अचीव किया हुआ है। इसके बाद आशीष पाटिल निन्यानवे पॉइंट दो आठ। ऐसे बहुत से बच्चों ने बहुत जेईई मेंस में अच्छा बहुत अच्छा परफॉर्मेंस किया हुआ है और ये उम्मीद है कि अप्रैल के अटेम्प्ट में ये उससे भी अच्छा परफॉर्मेंस शो करेंगे। यदि मैं बात करूं स्ट्रेंथ वाइज की, तो नासिक में स्ट्रेंथ वाइज सबसे बेस्ट रिजल्ट जो है वो नारायणा कोचिंग सेंटर नासिक ब्रांच का है, जो कि हाईएस्ट पच्चीस परसेंट है, जो कि नब्बे परसेंटाइल से ऊपर है। यदि मैं पचासी की बात करूं तो ब्रांच की टोटल स्ट्रेंथ का पैंतीस percent student will got the eighty-five plus percentile, जो कि स्ट्रेंथ वाइज नासिक के अंदर सबसे बेस्ट रिजल्ट है। धन्यवाद।
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नारायणा कोचिंग क्लासेसच्या कर्मचाऱ्यांनी देखील भरपूर मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. एनसीएन न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.